नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. Jamner येथील बांधकाम कामगार कल्याण कार्यालयातील कंत्राटी कर्मचाऱ्यास मारहाण झाल्याचा प्रकार मंगळवारी सायंकाळी सहा वाजे दरम्यान घडला. महाराष्ट्र शासनाकडून कामगार नोंदणी करून घेत बांधकाम कामगारावरील सुरक्षा साहित्य व घरात संसारासाठी लागणारे साहित्य वाटप करण्याची योजना राबविण्यात आली होती. याचा मोफत लाभ मिळत असल्याने कामगार नोंदणीसाठी सर्वांनीच धाव घेतली होती. यातूनच ऑनलाईन काम करणारे खाजगी व्यक्ती अवास्तव पैसे घेत असल्याच्या तक्रारी होत्या. यात कार्यालयातील कर्मचाऱ्याचाही समावेश असल्याचे सुविधा केंद्र चालकांकडून सांगितले जात होते. जामनेर येथील बांधकाम कामगार कल्याण कार्यालयात ललित गोविंद साबळे हे नोंदणी झालेल्या कामगारांना कार्ड वाटपचे काम करतात. कामगार नोंदणी ऑनलाईन काम करणाऱ्या विष्णू रामदास उंबरकर यांनी कार्यालयात येऊन मजुरांचे कार्ड मागितले, ते न दिल्याने मारहाण केल्याची तक्रार साबळे यांनी जामनेर पोलीस ठाण्यात केली आहे. विष्णू उंबरकर हा वाघारी येथील सेतू सुविधा केंद्र चालवतो. कामगार नोंदणी केल्यानंतर उंबरकर नोंदणी कार्ड मागणीसाठी येत होता. नियमानुसार नोंदणी कार्ड हे स्वतः मजुरास द्यावे अशा सूचना आहेत. उंबरकर यास नकार दिल्याने त्यांनी मारहाण केली असा दावा साबळे यांनी केला आहे. याबाबत जामनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कामगार नोंदणीसाठी पैसे देण्या घेण्याच्या वा कारणावरून हा वाद झाला असल्याचे दोघांच्या बोलण्यातून समजते. तर नोंदणीसाठी मजुरांकडून मी दोनशे रुपये घेतो, कार्यालयातील कर्मचारी मात्र मला आठशे रुपये मागतात असा आरोप उंबरकर याने पत्रकारांशी बोलताना केला आहे.
साहेब, आज नेमका काय प्रकार झाला? आज आपल्या शासकीय कार्यालयामध्ये येऊन सन एका एजंटनी आपल्याला मारहाण केल्याच्या बद्दलची तक्रार आपण जामनेर पोलीस स्टेशनला दाखल केलेली आहे. नेमका काय प्रकार झाला आहे?
अ, नुकताच मी ऑफिसला आलो दुपारी. अ, दुपारी आम्ही सोमवार ते गुरुवार आमची कार्ड वाटपची वेळ असते, त्या टायमाला मी ऑफिसला आलो. जसं त्याला कळताच तो तिथं आला ऑफिसला आणि मला कार्डाची मागणी करायला लागला. जे कार्ड त्याचे त्याचे ऑनलाईन केले ते मला कार्ड दे असं म्हणत होतो. असे म्हणून तुम्हाला धमकी देऊन म्हणजे धमकी द्यायला लागला की तुम्ही बाहेरचे, विष्णू उंबरकर म्हणून असं नाव आहे त्यांचे, तुम्ही इथं राहत नाही म्हणे, तुम्हाला बाहेरून यायला लागतं म्हणे, एकदा विचार करा म्हणे.
कोण आहे तो? काय व्यवसाय त्याचा?
तुम्ही ऑनलाईन सेंटर काहीतरी त्याचा.
काय व्यवसाय त्याचा?
तो म्हणे माझ्या इथं भरलेले कार्ड आहे तर मला ते द्या,
आणि
कसले कार्ड?
अ, बांधकाम कामगाराचे. तर त्याला एकच सांगितलं, जो सदर व्यक्ती असेल, जो कामगार असेल त्याच्याच घरच्यांना किंवा त्यालाच असं दिलं जातं. मुलगा मुलगी नवरा बायको फक्त त्यांना दिलं जातं कार्ड, बाकी इतर व्यक्ती कोणीच नाही. ओळखीचा भाऊ वगैरे काका वगैरे चालत नाही.
यापूर्वी देखील असं काही धमक्या वगैरे दिल्या गेल्या होत्या का आपल्याला?
हां, या वगैरे याच्या अगोदर पण झालं होतं. शिवीगाळ केली होती, याच्याबद्दल आम्ही डिस्ट्रिक्ट ऑफिसला कंप्लेंट टाकली होती आणि आपल्या बी जे पी कार्यालयामध्ये पण सांगितलं होतं की बा याच्याशी धमक्या येत आहे आम्हाला आणि आम्हाला कार कामात अडथळा निर्माण करतोय.
नेमकं तुम्ही ज्यांचं नाव घेताय ते इतकं फोर्स का करताय नेमकं इतर लोकांचे कार्ड घेण्यासाठी? त्यामागचं काय कारण आहे?
लोकांना तो पैशाची मागणी करतोय. जसं त्यांचे फॉर्म आता भरले तिकडे जाता, नंतर आपल्याकडं त्यांचे सबमिट होता, फॉर्म चेक होता, व्हेरिफिकेशन, तर तो त्या लोकांचे कार्ड स्वतःहून मागतो आणि लोकांना कॉल करून त्यांच्याकडनं पैशाची मागणी करतो. असे बरेच व्यक्ती आपल्याकडे आहे, त्यांच्याकडे पैशाची मागणी केलेली.
आणि आपली कार्ड द्यायची प्रोसेस रीतसर कशी आहे मग?
त्यांचे फॉर्म चेक होता, व्हेरिफिकेशन होतं, त्यानंतर त्यांचे कार्ड प्रिंट होऊन येतात, त्यानंतर कार्ड ऑफिसमध्ये.
त्याचं असं म्हणणं आहे की आज फॉर्म द्यायला गेलो असताना साहेबांनी मला सांगितलं की मला यातली प्रत्येक फॉर्माला आठशे रुपये लागतील, यावर आपली काय प्रतिक्रिया?
हं. आम्ही व्यक्तींकडनं एक रुपया घेतो, त्याला का बरं आठशे सांगू? आणि दुसऱ्या व्यक्ती कुणाला देतच नाही तिराईत व्यक्तीला, कारण की टोटल रेकॉर्ड असतो.
हं.
थंब आणि अंगठा, थंब आणि सिग्नेचर हे दोघी घेतले जातात. आम्ही पहिले सिग्नेचर किंवा थंब घेत होतो, आता त्यांचे स्पेशली थंब पण घेतलेले. तुम्ही रेकॉर्डला चेक करू शकता की बा कुणा कुणाचे कार्ड आपल्या ऑफिसमधून वाटप झाले.
नाही नाही तुम्ही मागितले का त्यांना आठशे?
संबंधित संबंधित व्यक्तीकडून आपण पैशाची मागणी करत असल्याचा आरोप आपल्यावर त्यांनी केला आहे.
नाही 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 सर, मग त्यावरच भांडण झालं ना, त्यावरच वाद झाले त्याचे, त्यावरच त्याने हात उगारला आहे पहिले. तर कार्डाची मागणी करतो, मी नकार दिलास, त्याने माझ्या हात उचलण्याचा प्रयत्न केला आणि मला धक्काबुक्की केली.
म्हणजे म्हणजे संबंधित व्यक्ती जे म्हणताय की तुम्ही आठशे आठशे रुपये मागतात, तसा काही प्रकार?
नाही सर, एक रुपयाचं कार्ड आम्ही सगळ्यांना सांगतो, एक रुपयाचं कार्ड आहे, एक रुपयाची सरकारी गव्हर्नमेंट फी आहे, तेवढी ती भरायला लागते फक्त.
तुमच्याकडे असं त्यांचं म्हणणं आहे.
लॅपटॉप मॅडम माझ्याकडे स्वतःचा माझा लॅपटॉप आहे, त्याचा लॅपटॉप मी घेऊन काय करू आणि ते झालं तो लॅपटॉप मला का देईन? मी त्या गोष्टीत मी त्याचा लॅपटॉप घेतला नाही, काय घेतला नाही, तो घेऊन डायरेक्ट माझ्या खिसे चेक करायला लागला, माझा मोबाईल हिसकायला लागला, माझा शर्टाचं बटन फाडलं आणि मला डायरेक्ट ऑफिसमध्ये ढकलून दिला.
नेमकं डायरेक्ट कसं काय त्यांनी आक्रमण केलं बुवा असं एवढं?
त्यांनी पैशाचे त्यांनी काय सांगितलं, मी तुम्हाला पैसे देतो म्हणे, मला माझे माझे कार्ड द्या.
हं.
म्हटलं असं होत नाही, जो व्यक्ती सदर व्यक्ती तोच लागतो, आम्ही असे कोणाला कार्ड देतच नाही.
पैसे कोणते?
हां, कार्डाचे पैसे तो सांगत होता, म्हणजे तुला कार्डाचे एवढे एवढे पैसे देतो.
पैसे नेमके? हं.
म्हटलं तसं काय होत नाही.
किती रक्कम माग तरी साधारण किती रक्कम सांगितली होती?
नाही नाही तोच म्हटला ना मी तुला पैसे देतो बुवा,
प्रति कार्ड प्रति कार्ड किती रुपये देतो असं सांगितलं बाबा त्यांनी तुम्हाला?
तसं पैशाचा त्यानं उल्लेख केला नाही, मी पैसे देतो असं बोलला तो,
मग तुम्ही ते पैसे घेण्यास आणि कार्ड क देण्यास नकार दिला म्हणून आपल्याला मारहाण झाल्याचा.
नकार दिला. हां हो. आणि याच्या अगोदरपासून आहे ना तुम्हाला कॉलवर कॉल करत होता, मी त्याचे कॉल उचलत नाही, त्याचे कॉल डायरेक्ट रिजेक्ट लिस्टमध्ये टाकलेले आहे, त्यावरनं त्याला तो संताप आलेला आहे की त्याचे कार्ड न मिळाल्याने तो मला धमकी देत होता पहिलेच.
आतापर्यंत त्याचे किती कार्ड काढलेले आहेत तुम्ही?
आम्ही कार्ड काढतच नाही, कार्ड वरतून येतात.
वरतून आलेले किती दिलेले आहेत?
तुमच्याकडे येणारे लोक,
आता तेवढा तेवढं आम्ही कॅल्क्युलेशन सांगू शकत नाही, म्हणजे बा आम्हाला अंदाज नाही त्या गोष्टीचा, कारण की ते सगळं ऑनलाईन प्रोसेस असते. जे लोक येतात त्या लोकांना आम्हाला डायरेक्ट देता येतात बुवा कार्ड, त्या लोकांचे नावं चेक होता, तेच लोक असतील त्यांचं कार्ड दिलं जातं. आता तो कुठला भरतो कसा भरतो ते नाही माहिती, कारण की ते कॉन्ट्रॅक्टर बेस.
जो तुमच्याकडे येतो तुमच्याकडे जो येतो तो बांधकाम कामगारच येतो बुवा असं. तुम्ही त्याचेच कार्ड, त्याची फी तुम्ही घेत नाही.
हां, समोरचा त्याचेच कार्ड दिले जातात. नाही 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 नाही
एजंटच्या हातात तुम्ही देत नाही कार्ड.
हार्ड कॉपी आपल्याकडे असते ना,
हो, हार्ड कॉपी आपल्याकडे आहे, सही शिक्के सगळे होता ना, होता ना, एक रुपया सगळं सगळं टोटल टॅली होतं.
तिच्यावर सही शिक्के असतात, ते टॅली नाही होत का? ते म्हणून. हं.
नाही, आपण आता कोणाच्या विरुद्ध?
नेमकी आता एवढी मोठी घटना घडली, आज एवढा मोठा इश्यू झाला,
की एका शासकीय अधिकाऱ्यावरती हात उचलला गेलेला आहे त्या हिशोबाने.
नाही सर, हात तर नाही उचलला. माझ्याकडे एक महिला आली, त्यांना पावती पाहिजे होती, त्यांनी पाठवली, पण ते पावती त्या महिलांना मिळाली नाही. मी त्यांना विचारणा करायला गेलो असता त्यांनी माझ्यावरती हात टाकला आणि पैशाची मागणी केली.
अच्छा.
मी पैसे नाही देऊ शकलो त्यांना.
किती मागितले
का मागितले पैसे त्यांनी? कशासाठी मागितले, का मागितले?
पावती अं, पावती बोलतो, ज्याच्याकडे फॉर्म भरला त्याच्याकडून तुम्ही पावती घ्या बोलतो.
कसला कसला कसला
कशाचे फॉर्म आहे?
अं, बांधकाम कामगार कल्याणचे.
बरं.
किती पैसे मागितले त्याने?
अं, ते त्या महिलेचा मी फॉर्म ऑनलाईन करून दिलेला, रीतसरपणे तिचा मंजूर झालेला आणि तिला एक रुपयाची पावती पण काढून दिलेली, अ, जे ऑनलाईन फीज घेऊन सनी. आणि संबंधित मी फॉर्म घेऊन सनी त्या महिलेला सांगितलं की ऑफिसला जाऊन सनी तुम्ही अ, शिक्क्याची पावती घेऊन घ्या. तर स संबंधित त्यांनी पुन्हा त्या माणसाला आमच्याकडे पाठवले की जिथे फॉर्म भरला तिथून शिक्क्याची पावती घ्या. मी सरकारी कर्मचारी नसल्यामुळे, तसेच माझं प्राय ऑनलाईनचं दुकान असल्यामुळे, मी सरकारी कर्मचारी नसल्यामुळे मी त्यांना स सही शिक्क्याची पावती देऊ शकत नाही. तर त्यांच्याकडे पाठवल्या असता तर त्यांनी नाही दिली. परत तो तोच वाद केला. मी विचारणा केली असती त्यांना अंगावर हात टाकला आणि ते बोलता की ऑफिसमध्ये येऊन सनी मारझोड केली.
काय नाव आहे त्यांचं?
त्यांचे इन्चार्ज ललित साहेब.
ललित साहेब. हे शासकीय कंपनी आहे की प्रायव्हेट आहे त्यांनी?
हे प्रायव्हेट कंपनी.
प्रायव्हेट आहे का?
तुमचं नाव काय?
विष्णू रामदास मुंबई.
आपलं दुकान कोणतं आहे?
प्रेरणा महाविद्या केंद्र Beauty parlour.
कुठे जामनेरमध्ये आहे का? किती पैसे घेतो आपण फॉर्म भरायचे?
आम्ही ऑनलाईनचे पैसे घेतो दोनशे.
किती घेतो?
साहेबांनी किती रुपयाची मागणी केली होती नेमकी?
ललित साहेबांनी.
त्यावरती मी आता सध्या नाही बोलत आहे.
नाही, त्यांनी किती पैसे मागितले तुम्हाला?
म्हणजे हा जो प्रकार घडला पैसे मागण्याहून झालेला आहे, तर मग किती रुपये मागितले होते बुवा, त्यामुळे हा प्रकार एवढा घडला?
पैशाबद्दल मी सध्या नाही बोलू शकत, कारण
पण पैशामुळे झाला नाही आहे.
कामं वेळेवर न होत नसल्यामुळे त्याच्यामुळे झाला आमचा वाद. कारण की ते सरकारी ऑफिस असल्यामुळे त्यांना लोकांचं काम करून देणं गरजेचं आहे आणि मी प्रायव्हेट असल्यामुळे ते लोकांना माझ्याकडे पाठवतात. मी कसं काय काम कंप्लीट करणार? जे काम कंप्लीट झालेलं आहे, जे कार्ड बनलेलं आहे, मंजूर झालेलं आहे, ते कार्ड ते लोकांना वेळेवर देऊ शकत नाही. ते आमच्याकडे पाठवतात, आम्ही कुठून कार्ड द्यावं? आम्ही सरकारी कर्मचारी नाहीत ना.
ते नाही, त्यांचं म्हणणं आहे बुवा हे पंधराशे रुपये सोळाशे रुपये घेता, वीस दोन हजार रुपये घेता एका फॉर्मचे, असं त्यांचं म्हणणं आहे तुमच्यावर.
आम्ही फक्त ऑनलाईन करून देतो. त्यांचं म्हणणं काय, आम्ही फॉर्म ऑनलाईन केले, लोकांच्यावरून मंजूर झाले, त्यांना कार्ड द्यायला पाहिजे, तर ते आमच्याकडे पाठवतात. आम्ही कुठून कार्ड आणून देणार त्यांना? आम्ही सरकारी कर्मचारी नाही. सरकार आमच्या ऑफिसमध्ये कार्ड प्रिंट होत नाही. कार्ड प्रिंट झाले असते मी स्वतः प्रिंट करून दिले असते.
मग साहेबांनी एका कार्डची किती मागणी केली तुमच्याकडे?
पैसे मागितले ना साहेबांनी तुम्हाला?
हा जो एवढा सगळा प्रकार झाला, आपण फिर्याद दिली, त्यांनी तुमच्या विरुद्ध फिर्याद दिली, तर त्या फिर्यादीमध्ये आपण काय नमूद केलेलं आहे की काय झाला बुवा हा प्रकार, किती रुपये मागणी केली होती साहेबांनी?
हो साहेबांनी मला आठशे रुपयाची मागणी केली होती पर कार्ड.
बर, अशा पद्धतीची आपण त्या ठिकाणी तक्रार दिलेली, आठशे रुपयाची मागणी केली होती बुवा.
तुम्ही साहेबांना काही पेमेंट केलेलं आहे का अगोदर?
कारण की अगोदर कसं होतं, बाहेर ऑनलाईन चालू होतं, नंतर अ, नियम बदलले, कंपनीचे नवीन नियम आले, त्यांनी कंपनीचे माणसं बसवले तिथे ऑनलाईन करण्यासाठी, तर लोकांना पाठवले, तर लोकांचे फॉर्म ऑनलाईन डबल इलेक्शन लागलं, मोठे मोठे दोन इले इलेक्शन लागले, त्याच्यामुळे बरेचसे फॉर्म रिजेक्टमध्ये गेले.
हां.
तर लोकांचं काम वेळेवर न झाल्यामुळे लोक जरा विस्कळीत होत होते.
हं.
तर वेळेवर काम न होत होत नसल्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या लोकांचे काम करून द्या, कोणी काम करायला तर तयार नव्हते. मग ते बोलले की तुम्ही काहीतरी द्या, आमचे काम क- आम्ही तुमचे कामं करून देतो.
तुम्ही किती लोकांची कामं सांगितले होते की तुमच्या इतक्या लोकांची कामं करून द्या म्हणून?
आम्ही लोकांचे ऑनलाईन फॉर्म भरलेले होते, परंतु जर का दोनशे रुपये
जवळ जवळपास किती लोकांचे भरलेले होते?
जवळपास माझ्याकडे दोन अडीचशे लोकांचे बाकी होते.
ओके.
जर का दोनशे रुपये भरून जर का मी फॉर्म भरतोय आणि जर का मला आठशे रुपयाची कार्डची मागणी होते, तर मी काय करणार सांगा तुम्ही.
आतापर्यंत किती फॉर्म भरले आपण दुकान?
अं, मी फॉर्म तर तसे भरले, ऑनलाईन केलेले दोन
किती गेले आतापर्यंत एकूण टोटल?
जवळपास हजाराच्या जवळपास, हजाराच्या जवळ.
महत्वाचं आहे.